नमस्कार, Publicraj News नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. पी. गोपीनाथ रेड्डी कंपनीच्या कंत्राटी कामगारांना किमान वेतन कायद्याचं पालन न केल्याबद्दल मोठ्या प्रमाणावर असंतोष आहे. सुमारे 1100 कामगार, ज्यामध्ये वाहन चालक, सफाई मजूर, झोनल आणि सुपरवायझर यांचा समावेश आहे, यांना कायद्यानुसार किमान वेतन दिलं जात नाही. या कामगारांना कमी वेतन दिलं जात असल्याने त्यांचे जीवनमान धोक्यात आले आहे, जे कायद्याचे उल्लंघन आहे. त्यांच्या कष्टांची योग्य किंमत दिली जावी, हे त्यांचे हक्क आहेत आणि प्रशासनाने त्वरित या समस्येवर उपाययोजना करणे आवश्यक आहे. या मुद्द्याला गंभीर वळण देताना कामगारांनी 16 डिसेंबर 2024 पासून 5 दिवसांच्या सामूहिक रजेचा निर्णय घेतला आहे. यामुळे कचरा संकलन सेवा ठप्प होईल आणि शहरातील स्वच्छता व आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतो. जर प्रशासन आणि पी. गोपीनाथ रेड्डी कंपनीने यावर तातडीने कार्यवाही केली नाही, तर कामगार बेमुदत रजेवर जाऊन ठिय्या आंदोलन करू शकतात. यामुळे शहराच्या स्वच्छतेवर आणि नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होईल.
आज सकाळी 11 वाजता माननीय जोगदंड साहेब, घनकचरा अधिकारी, यांनी फोन करून आम्हाला सांगितलं का तुमचं किमान वेतन संदर्भात जे पत्र आहे ते आम्ही तयार केलेलं आहे आणि पी गोपीनाथ रेड्डी कंपनीने तुम्हाला किमान वेतन देण्याचे कबूल केलेले आहे. ते पत्र आम्ही तुम्हाला देण्यासाठी तुम्ही लवकरात लवकर स्मार्ट सिटी ऑफिसला या. त्या पद्धतीने आम्ही कमीत कमी 40-50 जण इथे ते पत्र घेण्यासाठी आलो. पत्र घेण्यासाठी जेव्हा आलो आणि जेव्हा आम्ही ते पत्र हातात घेतलं आणि ते पत्र जेव्हा आम्ही ते पत्र वाचलं, तर त्या पत्रामध्ये यांनी किमान वेतन 1 मार्च 2025 पासून देण्याची फक्त संमती दर्शवलेली आहे. तर संमती म्हणजे ती दर्शवलेली आहे, त्यांनी आता ठोस पुरावा नाही दिला का मी 1 मार्च 2025 पासून किमान वेतन दराप्रमाणे या कंत्राटी कर्मचाऱ्यांना आम्ही किमान वेतन देणार आहोत किंवा देऊ, अशा त्याचा उल्लेख नव्हता. आणि त्यांनी ज्या अटी टाकल्या होत्या, अटी अशा होत्या का आज आम्ही 8-9 हजार पगारावर काम करतो आणि आम्ही जे थोडंफार भंगार काढतो त्या भंगारावर आमचा काही उदरनिर्वाह चालतो. पण त्यांचं असं म्हणणं होतं का किमान वेतन लावणार 1 मार्चपासून, ते पण 100% त्याच्यामध्ये अशी शाश्वती नव्हती. आणि भंगार बंद करा उद्यापासूनच, म्हणजे जर उद्या भंगार बंद करायचं तर आमचे उपास मारायची वेळ येईल, आमच्याकडे पैसे नाही राहणार, आम्ही 2-3 महिन्यात ऑटोमॅटिक ते सोडून जाऊ. आणि त्याच्यामध्ये असं होतं, भंगार काढताना जर आढळला तर त्वरित त्याला कामावरून काढू. सबसेल हुकुमशाही, एकदम हुकुमशाहीप्रमाणे त्यांनी असे त्याच्या अटी टाकली होती त्याच्यामध्ये. तर आम्हाला ती अट मंजूर नव्हती आणि ती अट जाऊ द्या, ती अट आम्ही मान्य करू शकतो, विषय तो नाही आहे. पण आमचा मेन मुद्दा किमान वेतनचा जो आहे तो 100% आम्ही यांना 1 मार्च 2025 पासून किमान वेतन हे आम्ही यांना लागू करणार आहोत असं त्याच्यामध्ये लिवेल नव्हतं.
त्याच्यामुळे आम्ही ते पत्र परत केले. त्याच्यानंतर ते म्हणे, हे पत्राचे आम्ही करेक्शन करून आणतो, या पत्रामध्ये तुम्ही जसं बोलले आम्ही तसं लिहून ते पत्र तुम्हाला आणून देतो. तसं माझं 4 वेळात मान्य जोगदंड साहेब यांच्याबरोबर बोलणं झालं. शेवटी आत्ता मी जोगदंड साहेबांना फोन केला. जोगदंड साहेब मला म्हणे, तुम्ही जे पत्र सकाळी आणलं होतं ते पत्र तुम्ही घेऊन टाका. मी त्यांना म्हटलं, साहेब आम्ही ते पत्र घेऊ शकत नाही, मला ते पत्र चालत नाही, आम्हाला ते पत्र घ्यायचे नाही. आणि आता आम्ही उद्यापासून आमचं जे काम बंद आंदोलनाचं जे आम्ही घोषणा केलेली आहे की उद्यापासून 100% काम बंद हे राहणार आहे. पी गोपीनाथ रेड्डी कंपनीकडील
मीडियाला वाईट आहे ती आपल्याला नाही.
पी गोपीनाथ रेड्डी कंपनीकडे काम करणारे घंटागाडी वाहन चालक व सफाई मजूर उद्यापासून बेमुद्दत काम बंद आंदोलन करणार आहेत. याची दक्षता सर्व शहरवासियांनी घ्यावी, कारण याच्यामध्ये आरोग्य खराब होऊ शकणार आहे, याच्यामध्ये अनेक समस्या निर्माण होतील, कचरा कोंडी होणार आहे. तर या सगळ्या गोष्टीला फक्त आणि फक्त महानगरपालिका प्रशासन व पी गोपीनाथ रेड्डी कंपनीच राहणार आहे. ही गोष्ट 100% खरी आहे का आम्हाला त्यांनी किमान वेतन देऊ नाही राहिले, त्याच्यामुळं आम्ही कामबंद आंदोलन करू राहिलो. हे पुन्हा मी एकदा शहरवासियांना सांगतोय, याच्यामध्ये जी पण अडचण येणार आहे, जी पण आरोग्याची ज्याच्यामध्ये जी भीती निर्माण होणार आहे, याच्यामध्ये जो पण रोगराई पसरणार आहे, या सर्व गोष्टीला माननीय महानगरपालिका प्रशासन व माननीय पी गोपीनाथ रेड्डी कंपनी जबाबदार राहील, कर्मचारी जबाबदार राहणार नाही. कारण की 6 वर्षापासून 8,000, 9,000, 10,000 या पगारावर आम्ही काम करतोय. आता आम्ही ते काम 10,000 रुपयात करू शकत नाही. याची आम्ही त्यांना 1 महिन्यापासून त्यांना आम्ही निवेदनं दिले. मागून 4 दिवसापासून आमच्या त्यांच्या मिटिंगी चालू आहेत, तरी त्यांनी पूर्णपणे आमच्या कुठल्याही मागणीला त्यांनी अशी मान्यता दिली नाही. त्यामुळे उद्यापासून हे 100% काम बंद हे सुरू होणार आहे. मी कंत्राटी कामगार हकीम शेख, पी गोपीनाथ रेड्डी कंपनी. एकच मिशन, किमान वेतन आमच्या हक्काचं, किमान वेतन आमच्या हक्काचं, कंत्राटी कामगारांचं, कंत्राटी कामगारांचं.